राजेंद्र क्लॉथ, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
नमस्कार. लायन्स क्लब संगमनेर सफायरतर्फे यावर्षी पण आपण मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली आहे. 11 फेब्रुवारी 2024 आणि ठिकाण आहे मालपाणी लॉन्स, लक्ष्मी रोड, संगमनेर. सकाळी 7 वाजता आपली मॅरेथॉन सुरू होईल. यावेळेस आम्ही काही चेंजेस केलेले आहेत. मागच्या वेळेस जवळजवळ 6 किलोमीटरची मॅरेथॉन व्हायची, परंतु यावेळेस आपण 7 किलोमीटर आणि 10 किलोमीटर असे दोन प्रकार केलेले आहेत. आणि ही पूर्णपणे आपला जो आत्ता जो नवीन रस्ता झालेला आहे, अतिशय सुंदर असा लाईट्स लावलेला आहे. आत्ताच बाळासाहेब थोरात साहेबांनी त्याला लक्ष्मी रोड असं नाव दिलेलं आहे. तर त्या ठिकाणी आपण त्याच रोडवर म्हणजे या हायवेवरच ही मॅरेथॉन स्पर्धा होणार आहे. आणि यामध्ये पूर्वी आम्ही वेगवेगळे गट करायचो, लहान मुलं, मोठे मुलं, मुली, परंतु आता असं न करता आम्ही 7 किलोमीटरची मॅरेथॉन आणि 10 किलोमीटरची मॅरेथॉन हे दोनच ग्रुप केलेले आहेत. याच्यामध्ये पहिलं बक्षीस, दुसरं बक्षीस असं काही नाही, मात्र जे मॅरेथॉन पूर्ण करतील त्यांना आम्ही सर्टिफिकेट आणि मेडल हे देणार आहोत. म्हणजे पूर्वी काय व्हायचं, एक निवडक 25-30 जणांनाच बक्षीस मिळायचे, बाकी फक्त रनिंग करायचे आणि सर्टिफिकेट घेऊन जायचे. परंतु आता आम्ही जो कंप्लीट करेल त्याला आम्ही मेडल आणि सर्टिफिकेट देतोय, जेणेकरून संगमनेरमध्ये हे धावणारे वाढतील. म्हणजे ती रेस नाही, तुम्ही जेव्हा 7 किलोमीटर 10 किलोमीटर पळता तेव्हा तुमचा स्टॅमिना वाढतो आणि त्यामुळे तुमची हेल्थ चांगली राहते. आणि वर्षातून एकदा 10 वर्ष पळायचं आहे म्हणून माणूस प्रॅक्टिस करतो आणि त्यामुळे आम्हाला इतका चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे की जबरदस्त रजिस्ट्रेशन चालू आहे आणि हजाराच्या वर लोक यावेळेस भाग घेणार आहे. तर त्यामुळे सध्या फार जल्लोषचं वातावरण आहे. सध्याही संगमनेरमध्ये वातावरण अतिशय उत्साहपूर्ण आहे. शंभूराजे नाटक जोरात चालू आहे आणि आत्ताच नामदार साहेबांचा 7 तारखेला म्हणजे आज वाढदिवस आहे आणि त्यामुळे हे जे वातावरण असतं तर याच्यात या मॅरेथॉनमुळे अजून मॅरेथॉन उत्साही वातावरणात भर पडत आहे आणि लोक स्वतःहून नाव देत आहेत. तर आपणही म्हणजे या मॅरेथॉनला आपण जास्तीत जास्त जणांनी यावं. याला आम्ही कॅप मुलं म्हणजे जे भाग घेतील त्यांना एक कॅप पण देणार आहोत आणि ती कॅप आम्हाला स्वदेश ग्रुप म्हणजे बाळासाहेब देशमाने यांनी आम्हाला स्पॉन्सर केलेली आहे. माधवलालजी मालपाणी यांच्या स्मरणार्थ ही आपण मॅरेथॉन घेत आहोत. सकाळी 7 वाजता 11 तारखेला रविवारी ही सुरू होईल आणि मग 8:30 वाजता संपेल. तर आपण सगळ्यांनी या मॅरेथॉनमध्ये भाग घ्यावा अशीच मी आपणा सगळ्यांना आवाहन करतो आणि सी न्यूजने आमचे हे जे बाईट्स घेतले त्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे. ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.